नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत लसावी मसावी या प्रकरणावरील मसावीवरती विचारले जाणारे अतिशय महत्वाचे I am P प्रश्न, म्हणजे जे पोलीस भरतीला आजपर्यंत विचारले गेलेले आहेत आणि पुन्हा विचारले जाऊ शकतात. तर प्रकरण टाका, नाव टाका मित्रांनो, मसावी, मसावी आणि I am P question नाव टाका, I am P प्रश्न. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न दिलेला आहे. काय दिलेला आहे बघा मित्रांनो, काय लिहिलेलं आहे? अठरा आणि तीसचा मसावी काढा. पटकन मसावी काढायचा आहे. ज्यांना येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, ज्यांना येत नाही त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सोडवून दाखवतो. ठीक आहे, काय प्रश्न आहे मित्रांनो? तीस आणि अठरा आणि तीसचा मसावी काढा. बघा कसा काढायचा आहे बघा, हे अठरा लिहायचे आणि इथं तीस लिहायचे, बरोबर मित्रांनो. आता अशी कोणती संख्या आहे, मसावी म्हणजे काय, मोठ्यात मोठी संख्या. अशी कोणती मोठ्यात मोठी संख्या आहे ज्या संख्येने, ज्या संख्येच्या पाढ्यामध्ये अठरा पण येतात आणि तीस पण येतात? सांगा पटकन मित्रांनो, कोणती संख्या अशी मोठ्यात मोठी विचारली, लहानात लहान नाही. तर मित्रांनो ती संख्या आहे सहा. ठीक आहे, सहाने बघा आता सहा घेतले, मग परत काय करायचं, सहा एका सहा, सात बारा, सहा त्रिक अठरा आणि सहा पंचे किती होता मित्रांनो, तीस, म्हणजे सहा पंचे तीस, बरोबर. आता परत यांना कोणत्या एका पाड्यामध्ये येत आहेत का या संख्या, म्हणजे दोनच्या, तीनच्या, चारच्या, पाचच्या पाड्यामध्ये येत आहे का दोघं संख्या? बिलकुल नाही मित्रांनो. म्हणजे फक्त सहानेच दोघं संख्यांना भाग गेला ना, तर मग मित्रांनो काय होईल, सहा याचा मसावी येणार आहे, बरोबर. आणि लसावी कसा काढायचं तुम्हाला मागच्या प्रकरणामध्ये शिकवलं होतं, मागच्या क्लासेसमध्ये आपलं झालं होतं, तरी तुम्हाला आता पुन्हा एकदा काढून दाखवतो की मसावी झालेला आहे, आता लसावी कशा प्रकारे काढता लक्षात घ्या. आता हे तीन, पाच आणि सहा उरलेले ना, बरोबर, त्यांचा इथं गुणाकार करायचा. कसं घ्यायचा हे बघा, हे सहा लिहिले इथे, परत गुणीला तीन घ्यायचे, परत गुणीला पाच घ्यायचे, बरोबर. हे झाले पाच. यांचा गुणाकार करायचा, किती येणार, तीन पाचे पंधरा आणि परत सहा. सांगा पटकन मित्रांनो, पंधरा सक किती होता पटकन सांगा. पंधरा सक होता मित्रांनो नव्वद. मग काय झालं मित्रांनो, हे झालं याचं लसावी आणि सहा झाला याचा मसावी. प्रश्न काय विचारला होता, मसावी काढा. काय विचारलं होतं, मसावी काढा. म्हणून याचं आन्सर काय येणार मित्रांनो, उत्तर काय येणार आहे, उत्तर येणार आहे याचं सहा.
बरोबर. बघूयात आता या याच टॉपिकवरील पुढील काय प्रश्न विचारलेला आहे. पण लक्षात घ्या, लसावी आणि मसावीमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही हा. तुम्हाला मागच्या प्रकरणामध्ये सगळं काही शिकवलंय, मागच्या लेक्चरमध्ये आपलं सर्व काही झालेलं, लसावी कशाला म्हणतात, मसावी कशाला म्हणतात, तरी तुम्हाला अजून एक वेळेस मी सोडवून दाखवलेलं आहे. ठीक आहे, बघूयात आता या प्रकरणावरील अजून पुढील कोणते प्रश्न आहे आणि पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. बघा तुमच्याच मित्रांनी, कित्येक मित्रांनी व्हेरी गुड सर्वांसाठी, किती विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे, फक्त पाचच क्षणी यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. ठीक आहे, बघूयात आता याच टॉपिकवरील कोणतं पुढचं उदाहरण येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे. याच टॉपिकवरील पुढचं कोणतं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे बघा. काय विचारलं मित्रांनो, बावीस आणि सहासष्टचा मसावी काढायला सांगितलं, लसावी नाही बरं का, मसावी. पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, ज्यांना उत्तर येत आहे त्यांनी पटापट सोडवा, ज्यांना येत नाही त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सोडवून दाखवतो. काय प्रश्न आहे मित्रांनो, बावीस आणि सहासष्ट लिहा पटकन, बावीस आणि सहासष्ट, बरोबर. आता ज्यांचं बावीसचा पाढा पाठ असेल ते लगेच उत्तर देतील, याचं उत्तर असेल. पण ज्यांना जमत नाही, थोडेसे कच्चे आहेत, त्यांच्यासाठी आपण अकराच्या पाड्याने याला भाग देऊ आणि यांचा मसावी काढू. ठीक आहे, बघा कसा काढतात मित्रांनो, अकरा बरोबर, अकरा दोने बावीस आणि अकरा सक किती होता मित्रांनो, अकरा सक सहासष्ट, बरोबर. आता काय मित्रांनो, परत दोनने भाग द्यावा लागेल, कारण दोनच्या पाड्यामध्ये दोन सुद्धा येत आहे आणि सहा सुद्धा येत आहे, बरोबर. तर मग आता दोनने पुन्हा भाग द्या याला, परत दोन, बे एक बे, बेत्रिक सहा. आता मला सांगा मित्रांनो, कोणता पाढा आहे का ज्याच्यामध्ये एक सुद्धा येतो आणि तीन सुद्धा येतो? तुम्ही म्हणणार एक, एकच्या पाड्यामध्ये तीन सुद्धा येतात आणि एक सुद्धा येतात. तर मित्रांनो एकने तर भाग दिल्यानंतर काही फायदा होत नाही आपला, म्हणजे एकने जर कोणत्या संख्येला गुणलं तर तीच संख्या येते, म्हणून एकने गुणायची तुम्हाला गरज नाही. ठीक आहे, बघूयात आता हे झालं एवढं. आता मसावी कसा करता मला सांगा. मसावी आहे आता या दोघांचा गुणाकार करून, ठीक आहे, करा अकरा गुणिला दोन बरोबर बावीस, याचं योग्य उत्तर येणार आहे. ऑप्शन क्रमांक काय आहे, तर ऑप्शन क्रमांक आहे मित्रांनो याचं ए, बरोबर, ऑप्शन क्रमांक ए बावीस याचं योग्य उत्तर येणार आहे. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी तुमच्या मित्रांनीच कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर दिलेले आहे, त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. बघूयात आता पुढील कोणता प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती येणारा आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील कोणता प्रश्न दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की पस्तीस आणि पन्नासचा मसावी काढायचा आहे. मसावी, मसावीवरील टॉपिक चालू आहे आपला आता, मसावी काढायचं, पटापट सर्वांनी उत्तर काढा. व्हेरी गुड मित्रांनो, ज्यांनी मागच्या प्रश्नांचे योग्य उत्तर दिले त्या सर्वांसाठी व्हेरी गुड. या सुद्धा उत्तराचं पटापट उत्तर काढा. ज्यांना जमत आहे त्यांनी पटापट उत्तर द्या, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, आणि ज्यांना जमत नाही त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सोडून दाखवतो. काय विचारलंय मित्रांनो, पस्तीस आणि पन्नासचा काय काढायचं? मसावी, लसावी नाही बरं का, मसावी. ठीक आहे, आता काय सोपी गोष्ट आहे. कोणत्या पाड्यामध्ये येत आहे पटकन सांगा. पाचच्या पाड्यामध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर आलेले आहे सगळ्यांचे. व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी. पाचच्या पाड्यामध्ये येताना पस्तीस आणि पाच पन्नास, सॉरी, तर पाचने भाग द्या पटकन. किती येणार? साता पाचा, म्हणजेच पाचला जर सातने गुणल्यानंतर उत्तर पस्तीस येतं आणि पाच गुणिला दहा म्हणजे पाचला दहा वेळेस गुणल्यानंतर उत्तर येतं पन्नास. आता मला सांगा सात आणि दहा भाग जाईल का? नाही जाणार ना, सोपी गोष्ट आहे. म्हणून याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? याचं योग्य उत्तर येणार पाच, हे मसावी येणार आहे. बरोबर, मसावी याचं योग्य उत्तर असणार आहे पाच. लसावी कसा काढता मग? लसावी तुम्हाला सोप्या प्रकारे माहिती आहे. काय करायचंय? सत्तर. आता सत्तर कसे? सात गुणिला, जाऊ द्या परत सांगतो बाबा तुम्हाला, सात गुणिला दहा गुणिला पाच, बरोबर. हे यांचे झालं सत्तर, परत पाच, बरोबर साता पाचा पस्तीस. कळालं? कळालं तुम्हाला लसावी आणि मसावी? हे काय झालं मित्रांनो? हे झालं लसावी, बरोबर का? व्हेरी गुड. चला मित्रांनो बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील कोणता प्रश्न येत आहे तुमच्या स्क्रीनवरती आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न कोणता दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आला आहे की पंधरा सोळा सतरा अठरा याचा मसावी काढा. पटापट उत्तर काढा, अगदी सोपा प्रश्न आहे आणि पाचच क्षणी याचं योग्य उत्तर तुमचं आतापर्यंत आलं पाहिजे होतं. बघूयात आता ज्यांना विद्यार्थ्यांना योग्य उत्तर देता येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना जमत नाहीये त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला काही सेकंदातच याचं उत्तर कसं काढतं ते शिकवतो. हे बघा काय आहे, पंधरा सोळा सतरा आणि अठरा, बरोबर. आता ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यापासून आपल्या क्लासेस कंटिन्यू केले असतील त्यांना पाचच क्षणी कळेल, काय कळेल की याचं योग्य उत्तर काय येणार आहे. हे काय झाल्या, ह्या झाल्या क्रमवार नैसर्गिक संख्या. काय आहे? क्रमवार नैसर्गिक संख्या. आणि तुम्हाला मागील लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे की क्रमवार नैसर्गिक संख्यांचा मसावी काय असतो? क्रमवार नैसर्गिक संख्येचा मसावी असतो नेहमी एक. क्रमवार नैसर्गिक संख्यांचा मसावी काय असतो? एक. मला आता तुम्ही कोणतीही संख्या घ्या, कोणत्याच संख्येला या क्रमवार संख्येने भाग जाणार नाही, फक्त जाईल तर एकनेच भाग जाईल. म्हणजे एकाच्या पाड्यामध्ये पंधरा येतात, सोळा येतात, सतरा येतात, अठरा येतात, बरोबर. क्रमवार नैसर्गिक संख्यांचा मसावी काय असतो? क्रमवार नैसर्गिक संख्येचा मसावी हा नेहमी एक असतो. हा I am P म्हणून तुम्ही लिहू शकता मित्रांनो.
काय लिहिणार? I am P. समजला? बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील अतिशय महत्वाचं उदाहरण. आता स्टेप बाय स्टेप आपण चाललेलो आहे बरं का ऍडव्हान्स लेवलकडे, म्हणून घाबरू नका. नीट डोकं शांत डोकं ठेवून कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तुमच्या मित्रांनी योग्य उत्तर दिलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सोळा आणि छत्तीसचा मसावी काढा. सोपा प्रश्न आहे, मागील प्रश्न जसा होता तसाच तेवढाच वेगळ्या लेवलचा प्रश्न आहे. सोळा आणि छत्तीसचा मसावी काढायचा. ज्यांना योग्य उत्तर येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या आणि ज्यांना जमत नाहीये, थोडेसे कच्चे आहे, त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सर्व काही शिकवतो. ठीक आहे, बघूयात आता याचं योग्य उत्तर काय असणार आहे. सोळा आणि छत्तीस, बरोबर मित्रांनो. आता कोणती संख्या आहे ज्या संख्येमध्ये, ज्या संख्येच्या पाड्यामध्ये सोळा सुद्धा येतात आणि छत्तीस सुद्धा येतात? तुम्ही म्हणणार दोनच्या पाड्यामध्ये येतात. तर मित्रांनो मसावी काढायचं आहे. मसावी म्हणजे काय? मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान नाही तर मोठ्यात मोठी संख्या काढायची आहे. म्हणून या संख्येला चारने भाग जातोय का बघा पटापट. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. चारने भाग बघा, चार चौक सोळा आणि चार नम छत्तीस, बरोबर. आता कोणतीच संख्या अशी नाहीये ज्या संख्येच्या पाड्यामध्ये चार सुद्धा येतात आणि नऊ सुद्धा, म्हणूनच याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे मसावी आहे याचा चार. कळतंय ना सर्वांना? ज्यांना थोडंसं कन्फ्युजन असेल त्यांनी मागील लेक्चर बघून घ्यायचं. मागील लेक्चरमध्ये बारीकून बारीक माहिती तुमच्या सर्वांसाठी दिलेली आहे आणि आता आपण धीरे धीरे ऍडव्हान्स लेवलकडे चाललेलो आहोत, म्हणून डोकं शांत ठेवून उत्तर द्यायचं. आणि व्हेरी गुड सर्वांसाठी ज्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे कमेंट बॉक्समध्ये, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. खूप छान प्रकारे अभ्यास तुमचा चालू आहे आणि अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न शंभर टक्के पूर्ण होणार आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की बहात्तर आणि नव्वदचा मसावी काढायचा आहे. बहात्तर आणि नव्वदचा ज्यांना योग्य उत्तर देता येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना थोडेसे कच्चे आहे त्यांनी माझ्याकडे बघा, मी त्यांना सर्वांना अगदी पटापट सोडून दाखवतो कशा प्रकारे याचं योग्य उत्तर येतं मित्रांनो. बघा बहात्तर, बहात्तर आणि नव्वद, बरोबर मित्रांनो, बहात्तर आणि नव्वद. ज्यांचा अठराचा पाढा पाठ आहे, अठरा समजलं, ते काही क्षणात याचं योग्य उत्तर देऊ शकता. पण ते जे विद्यार्थी थोडेसे कच्चे आहे, बरोबर, जे विद्यार्थी थोडेसे कच्चे आहे त्यांच्यासाठी मी अगदी सोप्या पद्धतीमधून त्याचं योग्य उत्तर कसं काढतात ते शिकवतो तुम्हाला. ठीक आहे, अठराचा पाढा जर पाठ नसेल तर तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो. कशा प्रकारे बघा, तर याला आपण सहाने भाग देऊ शकतो. कितीने? सहाने, बरोबर. सहाने भाग दिल्यानंतर कसं होईल मित्रांनो, सहा एक सहा आणि सातातून सहा गेल्यानंतर एक उरतो ना, म्हणून एक इथं दिला, मग किती झाले बारा झाले ना, एकावर दोन बारा, मग सहा दुने बारा, बरोबर, सहा दुने बारा. त्याचप्रमाणे पुढील उत्तर काढायचंय, सहा एक सहा, बरोबर, सहा एक सहा, सहा नऊतून सहा गेल्यानंतर किती होणार मित्रांनो, तीन उरणार, बरोबर. तीन इथे मांडले आपण, तीन इथे मांडले, मग तीनावरती शून्य किती झाले? तीस. मग सहा पंचे किती होता? सहा गुणिला पाच केले तर तीस उत्तर येतं, म्हणून इथे पाच येणार. बरोबर का मित्रांनो? सहा पंचे तीस. आणि तुम्हाला जर वाटत असेल थोडंसं कन्फ्युजन तर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे, मोबाईल आहे, बारा गुणिला सहा केला तर उत्तर येणार बहात्तर आणि पंधरा गुणिला सहा केला तर उत्तर येणार नव्वद. ठीक आहे. आता कोणती संख्या आहे अशी ज्या संख्येच्या पाड्यामध्ये बारा सुद्धा येतात आणि पंधरा सुद्धा येतात, तर ती संख्या आहे तीन. बरोबर? तीनच्या पाड्यामध्ये बारा सुद्धा येतात आणि पंधरा सुद्धा येतात, म्हणून आपण तीनने पुन्हा भाग देणार आहोत. बघा तीन काय येणार? तीन चौक म्हणजे तीन गुणिला चार केले तर उत्तर येणार बारा, म्हणून इथं चार येणार. त्याचप्रमाणे तीन गुणिला पाच केले म्हणजे तीन पाचे पंधरा. बरोबर? आता कोणती संख्या अशी नाहीये ज्या संख्येच्या पाड्यामध्ये एक सुद्धा आपलं सॉरी चार सुद्धा येणार आणि पाच सुद्धा येणार, फक्त एक सोडून. ठीक आहे, एक एकला तर आपल्याला घ्यायचं नाहीये, त्यामुळे तीन गुणिला सहा करायचे, म्हणजेच काय सहा गुणिला तीन बरोबर अठरा. बरोबर? मग याचं उत्तर काय येणार मित्रांनो? अठरा. याचं योग्य उत्तर असणार आहे मसावी याचं अठरा. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारचं तुमचा अभ्यास चालू आहे. तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्याच तुमची यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर दिले तुम्ही बघू शकता, तुमचेच मित्र आहे ते कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणारे, दुसरे कोणी नाहीये. त्यांनी योग्य उत्तर दिले कारण त्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे, त्यांच्याकडे नोट्स आहे आणि नोट्स या तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे, नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे, बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील कोणतं महत्वाचं उदाहरण पोलीस भरतीला आलेलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर काय होतं. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सत्तावीस, एक्क्याऐंशी आणि एकशे आठ. सत्तावीस, एक्क्याऐंशी आणि एकशे आठ चा तुम्हाला मसावी काढायचा आहे. सोपा प्रश्न आहे, ज्यांना योग्य उत्तर येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आणि ज्यांना थोडंसं कन्फ्युजन वाटत असेल की याचं योग्य उत्तर काय येईल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला योग्य उत्तर कशा प्रकारे काढता येतं ते सोडून दाखवतो. ठीक आहे, बघा काय लिहिलंय मित्रांनो, बहात्तर सॉरी सत्तावीस, एक्क्याऐंशी आणि एकशे आठ. बरोबर? याचं योग्य उत्तर कसं काढता बघा. अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येच्या पाड्यामध्ये ह्या तिघ संख्या येतात? तर जर तुम्हाला सत्तावीसचा पाडा पाठ असेल तर तुम्ही काही क्षणात याचं योग्य उत्तर काढू शकता. माझा पाठ आहे, मी काढू शकतो काही क्षणात. पण जे विद्यार्थी थोडेसे कच्चे आहे त्यांना सुद्धा आपल्याला पुढे घेऊन जायचंय. आपल्याला एकट्याला पुढे जायचंय का? बिलकुल नाही मित्रांनो, तुम्हाला सर्वांना यावर्षी पोलीस करणार आहोत आपण संपूर्ण टीम, म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा फक्त. ठीक आहे, तुमच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने शिकवतो, थोडासा वेळ लागू शकतो, थोडासा वेळ लागेल, जास्त नाही. ठीक आहे, तर बघा याला नऊने भाग जातो, नऊने. ठीक आहे, तीनने सुद्धा भाग जातो बरं का, तीनने सुद्धा भाग जातो, नऊने सुद्धा भाग जातो, पण अगोदर मोठ्या संख्येने भाग द्यायचा. ठीक आहे, बघा नऊ त्रिक किती होता?
नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे नऊ ने जर तीन ला गुणले तर सत्तावीस उत्तर येणार. ठीक आहे, त्याचप्रमाणे नऊ गुणिला नऊ म्हणजेच काय, नऊ गुणिला नऊ जर केले तर एक्क्याऐंशी येणार, म्हणजे नम नम एक्क्याऐंशी. ठीक आहे, आता त्याच प्रकारे एकशे आठ ला कसं गुणणार बघा, एकशे आठ ला गुणण्यासाठी काय करावं लागेल, बारा, बाराने जर नऊ ला गुणले तर एकशे आठ येईल. पण काही विद्यार्थ्यांना थोडंसं कन्फ्युजन वाटू शकतं, म्हणून मित्रांनो एक सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. हे बघा, एक म्हणजे नऊ एक नऊ, दहातून नऊ गेल्यानंतर किती होणार, एक होणार ना, परत हातच्याला एक द्यायचा आणि अठरा झाले, बरोबर. एकावरती पुढे आठ आल्यानंतर अठरा होतील ना. त्याचप्रमाणे नऊ गुणिला दोन केले म्हणजे नऊ दुने अठरा, त्याचप्रमाणे इथे दोन लिहिले, बरोबर झालं का हे बरोबर होत. आता या सर्वांना भाग गेलेला आहे. आता खाली तीन, नऊ आणि बारा उरलेले आहे. तर कोणती संख्या आहे अशी ज्या संख्येच्या पाड्यामध्ये तीन सुद्धा येतात, नऊ सुद्धा येतात आणि बारा सुद्धा येतात, तर ती संख्या आहे तीन. व्हेरी गुड मित्रांनो, बघा तुमच्या मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर दिलेले सुद्धा आहे. बघितलं, हेच आहे असली पॉवर अभ्यास करण्याची आणि हेच विद्यार्थी आहे जे योग्य उत्तर देतात. आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची खतरनाक अशी प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे, त्यामध्ये तुम्ही सर्वजण आउट ऑफ मार्क मिळवतात. का मिळवतात? कारण ते जोरदार अभ्यास करत आहे, त्यांनी या टॉपिकवर दिवसभर प्रॅक्टिस केलेली आहे आपल्या नोट्समधून. ठीक आहे, बघूयात आता तीनने याला भाग जात आहे ना, मग घ्या पटापट तीनने भाग, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, यांना कोणाला भाग जाणार नाही, त्यामुळे नऊ गुणिला तीन बरोबर सत्तावीस, म्हणजेच काय याचं योग्य उत्तर येणार आहे सत्तावीस. मसावी काय असणार आहे याचा सत्तावीस. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे सर्वांनी योग्य उत्तर दिलेले आहे कमेंट बॉक्समध्ये. बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील कोणतं महत्वाचं उदाहरण पोलीस भरतीला आलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न आहे की बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर यांचा मसावी काढा. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. I am P नाव टाकायचं याच्या पुढे, काय नाव टाकायचं मित्रांनो, I am P. आणि ज्यांना योग्य उत्तर देता येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना थोडंसं कन्फ्युजन असेल त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, काही क्षणात याचं योग्य उत्तर कसं येतं ते बघा. हा प्रश्न भरपूर वेळेस पोलीस भरतीला रिपीट झालेला आहे, म्हणून I am P प्रश्न I am P नाव टाकायला लावलंय तुम्हाला. काय प्रश्न आहे मित्रांनो, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर आणि अठ्ठ्याहत्तर मसावी काढायचा आहे, बरोबर. यांचा मसावी काढण्याची सोपी पद्धत लक्षात ठेवा मित्रांनो. काय आहे हे, हे आहे क्रमवार समसंख्या. कळाला तुम्हाला क्रमवार समसंख्या. आणि क्रमवार समसंख्यांचा मसावी हा नेहमी काय असतो मित्रांनो, तुम्हाला सर्व काही मागील लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे. तर क्रमवार नैसर्गिक संख्येचा मसावी हा नेहमी काय असतो, दोन असतो.
व्हेरी गुड मित्रांनो, भरपूरशा विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये पाहताच क्षणी योग्य उत्तर दिलेलं आहे, कारण त्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास केलाय आणि दिवसभर त्यांनी रिव्हिजन केलेली आहे मसावी या टॉपिकवर. ठीक आहे, काय लिहिलं बोललो मी, I am P प्रश्न होता, काय होता? बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर यांचा मसावी काढा. आणि हे आहे क्रमवार समसंख्या. तुम्हाला संख्या प्रकरणामध्ये सुद्धा शिकवलेलं आहे क्रमवार समसंख्या कशा असतात, नैसर्गिक संख्या कशा असतात, संयुक्त संख्या कशा असतात, अजून मूळ संख्या कोणत्या असतात, हे सर्व काही तुम्हाला संख्या प्रकरणामध्ये शिकवलेलं आहे. आणि मागील लेक्चरमध्ये सुद्धा मसावी लसावीच्या मागील लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला हे सांगितलेलं आहे की क्रमवार समसंख्या वगैरे हे सगळ्या संख्यांचा मसावी आणि लसावी कशा प्रकारे काढतात. ठीक आहे, बघूयात आता याच ह्याचं उत्तर काय झालेलं आहे, लक्षात घ्या. क्रमवार इथं I am P नाव टाकलं आणि इथं व्हेरी I am P नाव टाकू शकता तुम्ही. ठीक आहे, व्हेरी I am P तर काय टाकायचं इथं, क्रमवार सम संख्यांचा मसावी हा नेहमी काय असतो मित्रांनो, दोन असतो. काय असतो? दोन. क्रमवार नैसर्गिक समसंख्यांचा मसावी हा काय असतो, नेहमी दोन असतो. बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील अतिशय महत्वाचं उदाहरण कोणतं पोलीस भरतीला आलेलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न आहे की चौवेचाळीस, अठ्ठ्याऐंशी, दोनशे वीस यांचा मसावी काढा. थोडासा कठीण प्रश्न आहे पण सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. आणि ज्यांना उत्तर काढता येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या आणि ज्यांना थोडंसं कन्फ्युजन आहे त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, मी त्यांना सोडवून दाखवतो. काय प्रश्न आहे मित्रांनो, चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी, चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी आणि दोनशे वीस यांचा यांचं काय करायचं आहे तुम्हाला, मसावी काढायचा आहे, बरोबर. यांचा मसावी कशा प्रकारे काढला जातो बघा नीट. अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येच्या पाड्यामध्ये चौवेचाळीस येतात, अठ्ठ्याऐंशी येतात आणि दोनशे वीस येतात. ज्यांचा चौवेचाळीसचा पाडा पाठ आहे, पाड्याचा थोडंसं कन्फ्युजन वाटेलच तुम्हाला, पण सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, चला जाऊ द्या, अकराच्या पाड्याने भाग देऊ आपण, अकराने याला संख्येला भाग देऊया. बघा अकरा चौक चौवेचाळीस, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, अकरा दुने म्हणजे अकरा गुणिला दोन बावीस आणि हा शून्य जसे तसा खाली येणार वीस झाले, बरोबर मित्रांनो. अकरा गुणिला चार केले तर चौवेचाळीस येणार, अकरा गुणिला आठ केले तर अठ्ठ्याऐंशी येणार, अकरा गुणिला दोन केले तर बावीस येणार आणि हा शून्य जसे तसा खाली उतरवला आपण. ठीक आहे, आता काय मित्रांनो, कोणत्या पाड्यामध्ये चार येत आहे, आठ येत आहे आणि वीस येत आहे, तर चारने परत भाग जातो यांना, नीट लक्ष द्या. चारने भाग दिला, चार एक चार, चार दुने आठ, चार पंचे वीस.
बरोबर मित्रांनो, चार पंचे वीस. आता यांना कोणत्या संख्येने, एका संख्येने भाग जाणार नाही, म्हणून फक्त यांच्या दोघांचा गुणाकार करायचा. म्हणजेच काय, अकरा गुणिला चार केले तर चौवेचाळीस याचं योग्य उत्तर येणार आहे. म्हणजेच काय, या संख्यांचा मसावी काय असणार आहे चौवेचाळीस. या संख्यांचा मसावी काय आहे, या संपूर्ण संख्यांचा मसावी आहे चौवेचाळीस. म्हणजेच काय, मोठ्यात मोठी संख्या आहे, यापेक्षा कोणतीच मोठी संख्या नाही ज्या संख्येच्या पाड्यामध्ये चौवेचाळीस येईल, अठ्ठ्याऐंशी येईल आणि दोनशे वीस येईल. ठीक आहे, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही योग्य उत्तर देत आहात कमेंट बॉक्समध्ये. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. अशाच प्रकारचा अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील महत्वाचं उदाहरण कोणतं आहे जे पोलीस भरतीला भरपूरशा विद्यार्थ्यांचे मार्क खाल्ले होते या उदाहरणाने, आणि त्याचं योग्य उत्तर कशा प्रकारे तुम्ही काढू शकता आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न आहे की तेरा, त्रेपन्न, एकोणसाठ आणि सत्त्याण्णव यांचा मसावी काढा. कठीण प्रश्न आहे, कठीण, पण तुम्ही जर मागील लेक्चर बघितलं असेल तर तुमच्या काही क्षणात याचं योग्य उत्तर येऊ शकतं. ज्यांना सोडवता येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना थोडंसं कन्फ्युजन वाटत असेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी त्यांना योग्य उत्तर कशा प्रकारे काढतात ते शिकवतो. बघा काय प्रश्न आहे मित्रांनो, तेरा, त्यानंतर काय आहे त्रेपन्न, त्यानंतर काय आहे एकोणसाठ, त्यानंतर काय आहे मित्रांनो सत्त्याण्णव. यांचा मसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे? मसावी. पटापट काढा. ज्यांना येत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. कदाचित ज्यांनी मागील लेक्चर बघितलं असेल ते पटापट उत्तर देतील, आणि ज्यांनी संख्या प्रकरण बघितलं असेल, ज्यांचा संख्या प्रकरणाचा अभ्यास झाला असेल ते काही क्षणात याचं योग्य उत्तर देतील. आणि बघा कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे मित्रांनो. हेच विद्यार्थी आहेत जे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देतात आणि तेच विद्यार्थी आहेत जे लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जो शंभर मार्कांचा डिजिटल स्वरूपाचा खतरनाक असा पेपर दिला जातो त्यामध्ये ते विद्यार्थी अठ्ठ्याण्णव, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव असे मार्क पाडतात. म्हणजेच काय, प्रत्येक विद्यार्थी नव्वदच्या वरती मार्क पाडतो म्हणजे पाडतोच. ठीक आहे, कारण हे नोट्स मधून अभ्यास करतात आणि नोट्स अतिशय I am P आहेत आणि याचा तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे, बघूयात आता याचं उत्तर काय असणार आहे. लक्षात घ्या, हे आहे क्रम, हे आहे मूळ संख्या. काय आहे? मूळ संख्या, मूळ संख्या. आणि मूळ संख्यांचा मसावी काय असतो मित्रांनो? क्रमवार मूळ संख्यांचा मसावी हा नेहमी असतो. क्रमवार मूळ संख्यांचा मसावी हा नेहमी काय असतो मित्रांनो? नेहमी असतो एक.
क्रमवार मूळ संख्यांचा मसावी हा नेहमी एक असतो आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे. का दिले त्यांनी? कारण त्यांनी लेक्चर कंप्लीट केलेले, ते दररोज अभ्यास करतात आणि दिवसभर रिव्हिजन करतात संध्याकाळी होणाऱ्या लेक्चरवर आधारित. तुम्हाला मागील लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे, ज्यांनी मागील लेक्चर बघितले नसेल त्यांनी पटकन जाऊन बघायचे आहे लेक्चर संपल्यानंतर. त्याचबरोबर संख्या प्रकरण तुम्ही कंप्लीट करा. संख्या प्रकरण अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये बारीकून बारीक माहिती शिकवलेली आहे, बारीकून बारीक माहिती तुम्हाला त्यामध्ये दिलेली आहे. काय आहे? हे आहे क्रमवार मूळ संख्या आणि मूळ संख्यांचा मसावी का असतो नेहमी? मूळ संख्यांचा मसावी असतो नेहमी एक. बघूयात आता याच टॉपिकवरील एक छोटंसं उदाहरण आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि त्याचं उत्तर कशा प्रकारे काढलं जातं हे तुम्ही पटापट सांगायचं आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की अठ्ठेचाळीस आणि साठ, सोपा प्रश्न आहे. अठ्ठेचाळीस आणि साठ यांचा मसावी काढायचा मित्रांनो. किती सोपा प्रश्न आहे. अठ्ठेचाळीस आणि साठ, अठ्ठेचाळीस आणि साठचा मसावी काढा. पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. मी याचं उत्तर सोडून दाखवणार नाहीये, तुम्हाला स्वतःला सोडवायचं, प्रत्येकाने ट्राय करायचं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत ट्राय केलं नव्हतं ते सुद्धा आता योग्य उत्तर द्यायला लागलेले आहे. कमेंट बॉक्समध्ये बघून घ्या तुम्ही. अठ्ठेचाळीस आणि साठ यांचा मसावी काढा असा प्रश्न आहे आणि कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. हे होते अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे मसावीवरती आधारित पोलीस भरतीला विचारले गेलेले होते आणि काही प्रश्न आहेत जे परत परत रिपीट होतात. तुम्हाला शिकवलंय क्रमवार समसंख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, विषम संख्या यांचा मसावी कशा प्रकारे काढला जातो. ठीक आहे, आता याचा मसावी कसा काढतात बघा. बाराने भाग द्या डायरेक्ट, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि बारा पंचे साठ, म्हणजेच काय याचा मसावी येणार मित्रांनो बारा. यांचा मसावी आहे बारा. ठीक आहे, तर हे होते मसावीवर आधारित पोलीस भरतीला अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतात आणि त्यांचं योग्य उत्तर कशा प्रकारे काढलं जातं हे तुम्ही आता बघितलेलं आहे. ठीक आहे, सर्वांना आता याचं योग्य उत्तर काढता आलेलं आहे आणि सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे योग्य उत्तर दिलेले आहे. आणि लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगत आहे, जाणून घ्या काय आहे. ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी नोट्स बद्दल माहिती जाणून घ्या. नोट्स कशा आहेत, काय आहेत, त्याचा तुम्हाला फायदा काय आणि नोट्स तुम्ही का घेतल्या पाहिजे याचं लक्ष घ्या. या तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे ह्या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. आपली एकावन्न जणांची टीमने मिळून नोट्स बनवलेले आहे, एकावन्न जणांच्या टीमने मिळून. लक्षात घ्या, एकावन्न जणांच्या टीमने किती मेहनत केली असेल, कशा प्रकारच्या स्टेप वापरल्या असेल आणि एकदम नैसर्गिक भाषेत, एकदम नॅचरल भाषेमध्ये तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा भाषेमध्ये आपण आपल्या नोट्स तयार केलेल्या आहे. या नोट्स तुमचे यशाचे गुरुकिल्ले ठरणार आहे. तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही. म्हणजे काय, तुम्हाला जे तुम्ही चार पाच पुस्तक वाचता समजून घ्या, तुम्ही आता गणितासाठी तुमच्याकडे दोन ते तीन पुस्तकं असतीलच, तर तुम्हाला दोन ते तीन पुस्तक वाचण्याची गरज नाही. या नोट्स तुम्ही अभ्यास करा, गणिताच्या नोट्स घ्या आणि गणिताच्या नोट्स जर तुम्ही एक वेळेस पूर्ण रिव्हिजन केल्या तर तुम्हाला कोणतं गणित नडणार नाही. तुम्हाला त्या त्या गणित या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळतील. तुम्हाला पुस्तक वाचण्याची गरज नाही. या नोट्समध्ये सर्व प्रकारचे उदाहरण सोडवून दाखवलेले आहे, स्टेप बाय स्टेप, बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व काही आहे यामध्ये. त्याचप्रमाणे मराठी व्याकरणच्या नोट्स आहे, बुद्धिमत्ताच्या नोट्स आहे, भूमितीच्या नोट्स आहे, सामान्य ज्ञानच्या नोट्स आहे, सर्व नोट्स आहे आपल्याकडे अवेलेबल. सर्व काही तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. बेस्ट ऑफर चालू आहे, या ऑफरचा फायदा घ्या तुम्ही. यांची किंमत खूप मोठी आहे, खूप जास्त आहे, पण तुम्हाला या ऑफरमध्ये तुम्हाला काही क्षणातच काही एकदम मामूली किंमतमध्ये या सर्व नोट्स मिळत आहे. लवकरात लवकर या नोट्स घेऊन घ्यायच्या सर्वांनी. नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवा. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्याला जॉईन करायचंय. तुम्ही आम्हाला कशा प्रकारे जॉईन करू शकता लक्षात घ्या. हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला काय करायचं तुम्हाला, या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपची स्पेशल लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. सर्व मोफत आहे आपल्याकडे, कुठे जाण्याची गरज नाही. तुम्हाला दररोजचे लेक्चर आणि दररोजचे डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका सर्व मोफत मिळेल. जास्त वेळ घालवू नका, लगेच चॅनलला सबस्क्राईब करून त्याचा स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. आणि चला तर मग लगेच भेटूयात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तेथे तुम्हाला आता शंभर मार्कांची या लेक्चरवर आधारित शंभर मार्कांचा खतरनाक असा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येणार आहे. सर्वांनी ती प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. ठीक आहे, आता बघूयात, भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे तुम्हाला शंभर मार्कांचा डिजिटल प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. तर तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.